नमस्कार, मी संभाजी बोलतो. तर माझा जीवनातला एक असा क्षण होता का आमचे वडील खूप कष्ट केले, खूप प्रामाणिकपणे राजकारण केलं, सगळं केलं, सगळ्या राजकारणाचं सगळी झिरोबिरी झाली आमची. तर आमच्या वडिलांचा खूप प्रयत्न करीत राहिले आत्तापर्यंत. तर असं करू तसं करू, पण काही यशस्वी कुठंच यश मिळाना. तर आजपर्यंत आम्ही खूप काही केलं. आज म्हणजे जवळजवळ 2009पासून आम्ही गाई 2009पासून गाईंचा व्यवसाय करू राहिलो आम्ही. तर त्याच्यातून काही आम्हाला मार्ग मिळाला. तर 2012ला आमचा दुष्काळ पडला, तर गाई विकल्या, सगळं केलं, कर्जबाजारीच होत गेलो आम्ही. पण शेवटी आम्ही आमची काळी आई विकली 1 कोटीला, तर ते सुद्धा पैसे आमच्याकडे राहिले नाही. तर आमचे वडील एवढे बेफाम झाले का काय काय झालं बा आमच्याकडून, आत्तापर्यंत मी एवढं केलं कसं काय झालं असं. तर मग ते असं बोलता बोलता मग मी ते म्हणे आमचं तिघं आम्ही दोघं भाऊ आणि वडील मी गोठ्यात बसेल होतो. तर असंच विचार चालू होते, कायच करायचं, आत्तापर्यंत एवढं केलं, काय झालं काय झालं. तर मी सहज व्हिडिओ बघितला एक, तर एक मंदिराचा व्हिडिओ दिसला त्याच्यामध्ये, भरत मोहिते सर म्हणून त्यांनी ते त्याच्यात प्रसिद्ध व्हिडिओ दिसला मला. मग मी तो बघितला, मग वडिलांना दाखवला, भावाला दाखवला. तर मग अशा पद्धतीनं ते म्हणे तू काही बी सांगतो म्हणे, तुझ्या आत्तापर्यंत हेच चाललं, हे पाय ते पाय, आत्तापर्यंत खूप बाबा पाहिले, बया पाहिले, आम्ही सगळं साधू संत सगळे केले आम्ही, तर कुठंच काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होईना. पण मग मंदिराचा प्रॉब्लेम त्यांना म्हणला आपला 100% असू शकतो, तर हे आता प्रयत्न करू एवढा शेवटचा. तर कोटी रुपये गेले तर एवढं करून काय मग आपण करू बा काहीतरी प्रयत्न, आता एवढे कोटी रुपये गेले आपल्याकडून, तर मग केलं. तर मग वडील भाऊ सगळे म्हणे मग करू आपण प्रयत्न. तर मग आम्ही सरांना फोन लावला, तर मग असंच सर आम्हाला म्हणे तुमची काय लगेच कन्सेसिव्ह होणार नाही, असं नाही तसं नाही, पण आम्हाला खूप अडचण आलो. आम्ही असं सांगितलं त्यांना, म्हणलं आमची गोशाळा आहे इकडं, तर गोशाळेसाठी मग ते म्हणे, मग त्यांचा विचार बदलला सरांचा, तर येऊ म्हणे. मग काहीतरी त्यांनी विचार त्यांचा स्वतःहून फोन आला का येईन म्हणे. मग मी मग असं असं आहे माझी फी, तर मग तुम्हाला द्यावं लागेल. म्हणलं चालन. मग आता 1 कोटी रुपये गेले तर हे 20,000 रुपये पण 24,000 रुपये देण्यात काय देऊ म्हणे आम्ही. म्हणलं ठीक आहे. मग असं तसं मग 24,000 रुपये ठरलं आमचं. ते म्हणे माझी फी, मग वडील म्हणे देऊन टाकू. आले तर त्यांनी बघितलं सगळं, सगळंच इकडं प्रॉब्लेम. तर माझं एकच म्हणणं आहे, किती मोठी वास्तू बांधा तुम्ही, जर वास्तूत प्रॉब्लेम असला तर तुम्ही कधीच यशस्वी होऊ शकत नाही. तर असं सरांनी सांगितलं होतं. मग किती बाबा पहा बाई पहा, पण मूळ प्रॉब्लेम वास्तूमध्ये होता म्हणे, असं त्यांनी सांगितलं. मग आम्ही असे अनेक व्हिडिओ बघित बघित गेले, मग विचार पटले आम्हाला त्यांचे. तर त्यांना बोलूनच घेतलं आम्ही, काही क्या याच म्हणलं. मग ते म्हणे 2-3 दिवस थांबावं लागेल. असं करता करता एक 8 दिवस गेले त्यांची व्हिजिट फी घेता घेता. मग आम्ही घेतली, ते आले, सगळं बघितलं, सगळं चुकीचं होतं. वास्तू आम्ही 30-40 लाख रुपये घातले वास्तूमध्ये, नवीनच बांधली होती, तर वास्तूमध्येच प्रॉब्लेम होता आमचा सगळा. तर तिडून पुढं वास्तूचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. गाईच्या आजपर्यंत झाले 6-7 महिने व 8 महिने झाले, तशा गाई आजारी नाही, तर डेली आमच्या गाई आजारी राहायच्या. कमीत कमी 2 डॉक्टर राहायचे आमचे. मेडिकल म्हणजे यायचे लाख रुपये आणि डॉक्टर जवळजवळ 80,000 रुपये डॉक्टरांना मेडिकल जायचं आमचं महिन्याला. असं जाऊन आम्हाला काही राहत नव्हतं. मग जसे सरांची आणि आमची गाठ, जशी सुदामाची आणि कृष्णाची गाठ झाली तशी आमची आणि सरांची गाठ झाली, हेच मी सांगतो. आणि ज्यांचे काही प्रॉब्लेम असतील त्यांनी खुशाल वास्तुशास्त्र यांनी कोणच्या गुण सगळं करून घ्यावा, हीच माझी नम्र विनंती.